एक विवाहित महिला एका व्यक्तीला फोन करून रात्री 11 वाजता आपल्या घरी बोलवते. त्या व्यक्तीचे पण लग्न झालं होतं. तो व्यक्ती 25 ते 30 किलोमीटर बाईकवर प्रवास करून रात्री 11 वाजता त्या महिलेच्या घरी पोहोचतो. त्या महिलेचे पण लग्न झाले होते. त्या महिलेने त्या व्यक्तीला घराच्या आतमध्ये घेतले. त्या दोघांनी रात्री जो प्लॅन बनवला होता, आतापर्यंत सगळं काही व्यवस्थितपणे चालू होतं, पण नंतर एवढं भयंकर होणार हे त्या दोघांना पण कल्पना नव्हती. त्या रात्री त्या घरामध्ये एक असं भयंकर हत्याकांड घडतं. त्या हत्याकांडाने फक्त वाशिमच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र देखील हादरून गेला होता. तर काय आहे संपूर्ण प्रकरण, या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर गुन्हेगारी दुनिया या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. ही घटना वाशिम जिल्ह्यामधील रिसोड तालुक्यातील गोगाव घाडे या गावात घडली होती. त्या गावांमध्ये एक 35 वर्षाचा व्यक्ती राहत होता. त्या व्यक्तीचं नाव होतं महेश रूपराव हांडे. तो एक परिपूर्ण कुटुंबातील व्यक्ती होता. त्याचं लग्न झालं होतं. त्याला दोन मुले होती. गावामध्ये मानमर्यादा, प्रतिष्ठा सगळं काही होतं. पैसा देखील भरपूर होता. कोणत्याही गोष्टीची त्याला काही कमी नव्हती. सगळं काही त्याच्या आयुष्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे चालू होतं. त्याच्या गावामध्ये एक महिला राहायची. ती महिला 27 वर्षाची होती. त्या महिलेचे देखील लग्न झाले होते. त्या महिलेचे आयुष्य एकदम सुखी असं होतं. त्या महिलेचं माहेर शिरपूर पोलीस स्टेशन हद्दीतील चांडस नावाचे गाव होते. तिचं माहेर तिच्या सासरहून 25 ते 30 किलोमीटर दूर होतं. तिचं सासर आणि महेशचे गाव हे दोन्ही एकच होतं. मागच्या वर्षी त्या महिलेची आणि महेशची ओळख झाली होती. दोघे एकमेकांना आधीपासूनच ओळखत होते, पण दोघांनी एकमेकांना तेवढ्या जवळून कधी बघितलं नव्हतं. आता ते दोघेही एकमेकांना खूप जवळून ओळखू लागले होते. त्यानंतर दोघांच्या मनामध्ये एक दुसऱ्यांबद्दल प्रेम निर्माण झालं होतं. प्रेम होतं, पण दोघांनी अजून कोणालाही म्हटलं नव्हतं. हळूहळू दिवस समोर जाऊ लागले होते. महेश आता त्या महिलेला त्याच्या मनातल्या सगळ्या भावना सांगतो. ती महिला पण त्या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट करते आणि दोघांचा प्रेम संबंध सुरू होतो. दोघांचे देखील लग्न झाले होते, पण तरी देखील दोघांनी लाज सोडून एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले होते. ज्या वेळेस त्या महिलेला वेळ मिळायचा त्यावेळेस ती महिला महेशला फोन करायची. महेश पण आपला वेळ काढून त्या महिलेला फोनवर बोलत होता. त्या महिलेचा नवरा जेव्हा कामाला जायचा त्यावेळेस त्या दोघांच्या फोनवर चांगल्या गप्पा चालत होत्या. या गोष्टी अजून कोणालाही माहीत नव्हत्या गावामध्ये, पण याची भनक जास्त कोण्या लोकांना लागली नव्हती. पण हळूहळू जी महिला होती त्या महिलेचा नवरा पाहत होता की त्याची बायको काहीतरी कुठेतरी वेगळी वागत आहे. तो व्यक्ती आपल्या बायकोला विचारतो, पण ती काही सांगायच्या मूडमध्ये नव्हती आणि ती सांगत होती, असं काही नाही, मी एकदा एकदम नॉर्मल अशी आहे. पण तिच्या नव्याने एक दिवस त्याच्या बायकोचा मोबाईल चेक केला तेव्हा त्याला त्या फोनमध्ये असं काही दिसलं की ते पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने लगेच बायकोला बोलावलं आणि तिला बेदम मारहाण केली. त्या फोनमध्ये महेशचे आणि त्या महिलेचे कॉल रेकॉर्डिंग होते. त्याचबरोबर तिचा नवरा तिच्या मोबाईलची कॉल हिस्ट्री चेक करतो आणि तो त्याच्या बायकोला मारहाण करायला सुरुवात करतो होतो. ती महिला देखील सर्व सांगत होती, असं काही नाही, मी तुम्हाला सर्व काही समजून सांगते. जे तुम्ही पाहत आहात असं काही नाही, जे तुम्हाला समजत आहे ते सगळं चुकीचं आहे. पण तिचा नवरा काहीही ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हता. रागारागामध्ये त्याने आपल्या बायकोला तिच्या माहेरी म्हणजे सांडस या गावाला पाठवून दिलं. ती महिला पण आपलं सामान घेऊन तिच्या माहेरी निघून जाते. तिच्या माहेरचे लोक होते ते तिला विचारतात, असं अचानक तू कसं काय आली आहे, जावई तुला असं कसं पाठवू शकतात, नेमकं दोघांमध्ये काय झालं आहे ते तर सांगा. पण ती महिला काही सांगायच्या मूडमध्ये नव्हती, ती काही सांगत नव्हती. आणि ज्या वेळेस तिच्या माहेरचे नातेवाईक त्या महिलेबद्दल तिच्या नव्याला विचारतात पण तो पण काही सांगत नव्हता. शेवटी त्या माहेरच्या लोकांनी निर्णय घेतला होता, आपण एका जागी बसूया, बैठक करूया आणि नेमकं तुमचं काही पण असेल ते आपण सॉल्व्ह करून घेऊया. त्या महिलेचा पती आणि तिच्या माहेरचे 7-8 लोक एका ठिकाणी बसतात आणि नवरा बायको मधला वाद मिटवण्याचा प्रयत्न करतात. पण त्या महिलेचा नवरा अजिबात ऐकायला तयार नव्हता. तो त्याच्या बायकोला शिव्या देत होता. आता माहेरच्या लोकांना त्यांच्या भांडणाचे कारण कळले होते. संपूर्ण घरच्यांना कळालं होतं की तिच्या अनैतिक संबंधामुळे त्या नवरा बायकोमध्ये सारखे भांडण होत आहे. बाहेरच्या लोकांनी आणि त्या महिलेच्या नव्याने मिळून त्याच्या बायकोचा प्रियकर महेश याला या जगातून कायमचा नाहीसा करण्याचा प्लान केला. ती महिला देखील त्या प्लानमध्ये सामील झाली होती. त्यांचा प्लान असा होता की महेशला चांगला धडा शिकवायचा, नाहीतर त्याची हत्या करायची. आणि असंच प्लॅनिंगनुसार तारीख होती होती 9 फेब्रुवारी 2025, वार होता रविवार. त्या दिवशी ती महिला आपल्या प्रियकर महेशला फोन करते. फोन करून त्याला ती म्हणते, मी आज माहेरी आली आहे, माझ्या घरी आज कुणी नाही, माझा नवरा सुद्धा नाही, आज आपल्याला भेटण्याची ही योग्य संधी आहे, तू कोणताही विचार करू नको, सरळ तू आज रात्री माझ्या घरी येऊन जा, मी पण तुला घरामध्ये घेईन. तो खुश होऊन जातो. त्याला वाटतं की आज त्याला भेटायचा चांगला चान्स आहे आणि हा चान्स तो सोडू शकत नव्हता. तो फक्त रात्र होण्याची वाट पाहत होता. रात्र होते आणि तो आपली बाईक घेऊन रात्री 25 ते 30 किलोमीटरचा प्रवास करून रात्री 12 वाजता त्या महिलेच्या गावी सांडस या ठिकाणी पोहोचतो आणि त्या महिलेला फोन करतो. तो तिच्या घराच्या बाहेर जातो आणि रात्री 12 वाजता तो व्यक्ती त्या महिलेच्या घरात मध्ये शिरतो. तो घरामध्ये तर जातो, पण घरामध्ये गेल्यावर त्याला खूप मोठा धक्का बसतो. घरामध्ये ती महिला एकटी नव्हती, तिच्यासोबत 7 ते 8 लोक अजून सुद्धा होते. त्याला आता समजलं होतं की या महिलेने आपल्याला फसवलं आहे, पण आता नेमकं काय करायचं हे त्याला समजत नव्हतं. तो त्या ठिकाणावर पळून जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्या सर्व लोकांनी त्याला पकडलं होतं आणि त्याला मारहाण करायला सुरुवात केली होती. महेश ओरडत होता तर त्या लोकांनी त्याचं तोंड बंद केलं. अर्धा लोकांनी महेशला अशा प्रकारे बेदम मारहाण केली की महेश ते सर्व सहन करू शकला नाही. महेश ओरडत होता, तो खाली पडून त्या लोकांच्या पाया पडत होता, सोडा म्हणून त्यांना मागणी करत होता, एवढ्या वेळेस माफ करा, परत असं होणार नाही असं तो म्हणत होता. पण त्या लोकांनी महेशवर अजिबात दया दाखवली नाही. ज्या ठिकाणी तो पडेल त्या ठिकाणी त्याला मारायला सुरुवात केली. मारून मारून शेवटी त्यांनी महेशची हत्या पण करून टाकली. हत्या तर केली, पण आता नेमकी त्याची डेडबॉडी कुठे फेकायची हे त्यांना समजत नव्हतं. शेवटी त्यांनी महेशची डेडबॉडी महेकर चांडस रोडवर फेकून दिली आणि ते लोक त्या ठिकाणाहून निघून गेले. एकीकडे महेशची बायको होती, ती सारखं महेशला फोन करत होती, पण तिचा नवराचा फोन उचलत नव्हता. त्याची बायको सारखं सारखं नव्याला फोन करत होती. रात्रीचे 2 वाजले होते. एका अनोळखी व्यक्तीने महेशचा फोन उचलला. एकीकडे महेशची बायको विचारत होती, माझा नवरा नेमका कुठे आहे आणि तुम्ही कोण बोलत आहे? समोरचा व्यक्ती सांगतो, मी या रोडवर आलो होतो, या ठिकाणी एका व्यक्तीची डेड बॉडी पडली आहे आणि त्याच्याजवळ आम्हाला हा मोबाईल सुद्धा भेटला आहे. महेशची बायको हे सगळं ऐकून सहन करत नाही आणि ती त्याच ठिकाणी बेशुद्ध पडते. आजूबाजूच्या लोकांना सर्वांना माहीत पडते की महेशची कुणीतरी हत्या केली आहे आणि त्याची डेडबॉडी मेहेकर रोडवर फेकून दिली आहे. महेशचा मोठा भाऊ आणि जवळचे नातेवाईक ते सगळे लोक त्या ठिकाणी रोडवर पोहोचतात आणि पाहतात की महेशची हत्या झाली आहे. त्याची हत्या झाली होती ती खूप भयंकर अशा पद्धतीने झाली होती. महेशच्या नाकातून, डोळ्यातून, तोंडातून प्रत्येक ठिकाणाहून रक्त निघत होते. त्याची जी डेड बॉडी होती ती खूप जास्त लाल झाली होती. संपूर्ण रक्त त्याच्या अंगातून बाहेर पडलं होतं. मयतचा मोठा भाऊ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करतो. मयत व्यक्तीची कोणासोबत दुश्मनी नव्हती किंवा काही मोठा वाद नव्हता, मग त्याचा खून कोणी केला हा मोठा प्रश्न पोलिसांना पडला होता. पोलिसांनी मयतचे फोन नंबरचे कॉल डेटा रेकॉर्ड्स काढले. पोलिसांना त्याच्या मोबाईलच्या लोकेशनवरून कळालं होतं की तो रात्री चांडस या गावामध्ये गेला होता आणि त्याने लास्ट कॉल एका महिलेला केला होता. अशामध्ये पोलिसांना डाऊट झाला की या महिलेनेच काहीतरी केलं असेल. पोलीस त्या महिलेच्या घरी चांडस या ठिकाणी पोहोचतात आणि त्या महिलेला अटक करतात. अटक केल.
यावर त्या महिलेने संपूर्ण प्रकरण सांगितलं होतं की त्या महिलेचे आणि महेशचे अनैतिक संबंध होते. अनैतिक संबंधामधूनच ती महिला माहेरी आली होती आणि माहेरी येऊन त्या महिलेने महेशला फोन केला. त्यानंतर महेश घरी आला आणि नंतर 7 ते 8 जणांनी मिळून त्याला मारले आणि त्याची बॉडी रस्त्यावर फेकून दिली. शेवटी पोलिसांनी 8 जणांवर गुन्हा दाखल केला, 5 जणांना अटक सुद्धा झाली आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी गुन्हेगारी दुनिया या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.